कोमसापची कळवा शाखा ठाण्यातील सांस्कृतिक चळवळ पुढे नेईल, ज्येष्ठ साहित्यिक प्रा. अशोक बागवे यांचे प्रतिपादन. माऊलींच्या पसायदानाने रसिक झाले मंत्रमुग्ध कोमसापच्या कळवा शाखेची सुरुवात माऊलींच्या पसायदान या कार्यक्रमाने झाली. या कार्यक्रमाच्या निमित्ताने वारकरी संप्रदायाची धुराच कळवा शाखेने आपल्या खांद्यावर घेतली असून ठाण्यातील सांस्कृतिक चळवळ कोमसापची ही कळवा शाखा पुढे नेईल असा विश्वास ज्येष्ठ साहित्यिक आणि कवी प्रा. अशोक बागवे यांनी व्यक्त केला. आपल्या खास शैलीत अशोक बागवे यांनी माऊलींच्या पसायदानाचे केलेले निरूपण रसिकांना एक वेगळी अनुभूती देऊन गेले. कोमसापच्या कळवा शाखेच्या वतीने तसेच मनीषा विद्यालय आणि यशोगंगा संस्था यांच्या सहकार्याने अशोक बागवे यांच्या अभ्यासातून सादर करण्यात येत असलेल्या माऊलींचे पसायदान या पहिल्या जाहीर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला कोमसापच्या केंद्रीय अध्यक्षा नमिता कीर, केंद्रीय कार्याध्यक्ष प्रा. प्रदीप ढवळ, ठाणे जिल्हाध्यक्ष बाळ कांदाळकर, मनीषा विद्यालयाचे प्राचार्य पाष्टे सर आदी मान्यवर उपस्थित होते. प्रा. अशोक बागवे यांनी यावेळी कोमसापच्या कळवा शाखेचे विशेष कौतुक केले. कोमसापची पहिली ही शाखा आहे ज्या शाखेने पहिलाच जाहीर कार्यक्रम हा माऊलींच्या पसायदानाचा ठेवला. त्यामुळे कळवा शाखेने जणू वारकरी संप्रदायाची धुराच खांद्यावर घेतली आहे. पुणे आणि मुंबईत आता कार्यक्रमांसाठी रसिक जात नाहीत, मात्र कोमसापच्या पहिल्याच कार्यक्रमाला एवढ्या मोठ्या प्रमाणात झालेली रसिकांची गर्दी पाहता कळवा शाखा ही ठाण्यातील सांस्कृतिक चळवळ पुढे नेईल असा विश्वास प्रा. बागवे यांनी यावेळी व्यक्त केला. या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या केंद्रीय अध्यक्षा नमिता कीर यांनी कळवा शाखेला शुभेच्छा देत या शाखेची सुरुवात माऊलींच्या पसायदानाने झाली याचा विशेष आनंद वाटत असल्याचे सांगितले. प्रा. प्रदीप ढवळ यांनी कळवा शाखा ही कोमसापची बहात्तरावी शाखा असून नवोदित साहित्यिक, लेखकांना एक हक्काचे व्यासपीठ मिळाले असल्याचे सांगितले. पद्मश्री मधु मंगेश कर्णिक यांनी कोमसापची स्थापना केली. आज प्रत्येक शाखेत वेगवेगळे साहित्यिक कार्यक्रम सुरू असतात. कळव्यातील साहित्यिक क्षेत्रातील मंडळींनी एकत्र येऊन ही शाखा स्थापन केली याचा विशेष आनंद वाटत असल्याचे प्रा. ढवळ यांनी सांगितले. तर कळवा शाखेचे अध्यक्ष निशिकांत महांकाळ यांनी कळवा शाखेची भूमिका स्पष्ट करत यापुढे मोठ्या प्रमाणात साहित्यिक उपक्रम राबवणार असल्याचे सांगितले. यावेळी कार्याध्यक्ष डॉ. विलास शिंदे, कार्यवाह प्रवीण सोनावणे, कोषाध्यक्ष सुशांत दोडके, कार्यकारिणी सदस्य जगताप सुदर्शन साळवी, राजेंद्र ठाकूर, सुधाकर फडके, प्रजापती तसेच कार्यकारिणीच्या सर्वच सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रद्धा पाटील यांनी केले तर आभार प्रोफेसर डॉक्टर विलास शिंदे यांनी मानले.
मराठी साहित्य परिषद ही परिषद पस्तीस वर्षापूर्वी आपल्या मराठीतले ज्येष्ठ साहित्यिक मधु मंगेश कर्णिक यांनी स्थापन केली आणि त्यांना असं वाटत होतं मनामध्ये की कोकणामधले जे काही अंकुर आहेत छोटे छोटे, त्यांचे साहित्य सगळ्या जगाला कळावं म्हणून सुरू केली आणि आज जवळजवळ त्र्याहत्तर शाखा आहेत. कळवा शाखा आज त्यांचा पहिला कार्यक्रम आहे आणि कळवा शाखेच्या या पहिल्या कार्यक्रमाला कुठल्याही कोमसापच्या शाखेने प्रारंभीच्या कुठल्याही कार्यक्रमाला पसायदान ठेवलेलं नाही आणि वारकरी संप्रदायाची ही जी ध्वजा ध्वजा आहे ती ध्वजा कोमसापच्या कळवा शाखेने खांद्यावर घेतली आणि मला असं वाटतं की ठाण्याची जी सांस्कृतिक आपली सगळी पद्धत आहे त्या सांस्कृतिक सगळ्या संवेदनांना कळवा शाखा नक्कीच पुढे नेईल आणि ठाणे हे संस्कृतीचं माहेरघर होणार आहे. कारण मुंबई आणि पुण्याला आता कोण फारसे येत नाहीत कार्यक्रमाला, तर ठाणे हे सांस्कृतिक राजधानी व्हावी म्हणून मी तुम्हा सगळ्यांना विनंती करतो.
Thank you sir.
Sir.